नमस्कार. लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल की पार्थ आणि काव्या रेस्टॉरंटमध्ये गेलेले असतात. ते बोलत असतात. काव्या म्हणते, कधी थोडा उशीर झाला तर चालतं ना, किती वाजले असतील आता? आणि मोबाईलकडे बघते आणि पार्थला म्हणते की 11 वाजून 11 मिनिटं झाले आहेत. पार्थला आठवतो की आपण पण काव्याला असं सांगितलं होतं की 11 वाजून 11 मिनिट झाले की विश मागायची असते, ती पूर्ण होते. आता काव्या पार्थला म्हणते, 11 वाजून 11 मिनिट झाले आहे, पार्थ मागा ना विश आहे तुम्हाला, ते सांगा युनिव्हर्सला. पार्थ तर म्हणतो की डिवोर्स हवा आहे. हे ऐकून तर काव्याला धक्काच बसतो आणि तुम्ही माझ्यासाठी श्रीखंडपुरी बनवाल, माझ्यासाठी डबा घेऊन याल, पण हे जे तुम्ही करताय ते तुम्ही आयुष्यभर नाही करणार. स्वतःला थांबवा हे करण्यापासून, नाही तर मी तुमच्या प्रेमात पडेल काव्या. काव्याला तर हे ऐकून वाईटच वाटतं. पार्थ म्हणतो, एकदा एकदा करा म्हणतो एकच करा की डिवोर्स पेपर दाखवतो आणि म्हणतो की मोकळं करा. आणि नंदिनी आणि जीवा डिनरला जातात आणि ते बोलत बसतात. तिथे वेटर येतो आणि म्हणतो की काय गोड मागवायचंय का? जीवा म्हणतो, तू जा, मी आता या मॅडमसाठी वेटर आहे आज. जीवा म्हणतो, काय खायचं आहे नंदिनी? जिलेबी, श्रीखंड, मालपोहा आणि असे नाव घेत असतो. आणि बोला मॅडम बोला म्हणतो, काय हवं आहे तुम्हाला? आणि नंदिनी तर म्हणते डिवोर्स हवा आहे. हे ऐकून तर जीवाला धक्काच बसतो, तो काही बोलतच नाही. नंदिनी म्हणते, आपली अधुरी कहाणी आपण इथे संपूया आणि डिवोर्स पेपर दाखवते जीवाला. आणि जीवा म्हणतो, जीवाला म्हणते की सही करा, संपून टाका. आणि जीवा तर धक्काच बसतो, त्याला तर काही बोलायचं सुचतच नाही. अशाच मालिकेचे नवीन नवीन भाग पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.